Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
बरं, बारामतीत 100 वर्षात नाही पडला एवढा पाऊस पडलेला आहे. बरं, बारामतीत 100 वर्षात नाही पडला एवढा पाऊस पडलेला आहे. आता आम्ही सगळे बघितलेलं आहे, स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल. ते केले कोण आहेत त्यांच्याकडनं आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील. आमचे PWDचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत. हे सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे, म्हणजे खाली सगळं हार्ड आहे. त्याच्यामुळं जर आज पाऊस थांबला, उद्या थांबला, 2-4 दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल. पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडं किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं, उगीच धोका नको. कारण आज तारीख 26 आहे, 28 तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात, रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा. जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. काही असेल तर ताबडतोब प्रांत तुमचे, मामलेदारचे, चीफ ऑफिसरचे, राठोडांचे, इकडच्या PIचे पाचही सही नंबर देऊन ठेवा. म्हणजे आपले सुभाष पाटलाचे, अमोल पाटलाचे, पण ते लिहिताना PWD, प्रांत, तहसीलदार, चीफ ऑफिसर, नगर परिषद, म्हणजे मग कुठले संबंधित असेल तर त्यांना पोलीस, असं ते सोपं जाईल लोकांना. आपण ते ह्यालाही देऊ, व्हॉट्सअपवर पण सोडू.
दादा, आम्हाला हे निसर्गाचं मान्य याच्यामुळे आलेलं आहे, पण सगळ्यात आमचं आज रस्त्यावरची कारण हे लोक बिल्डर आहेत. यांनी जर साईड मार्जिन सोडून खोदाई केली असती तर आज आम्हाला ही वेळच आली नसती. आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून सांगत होतो, 10-10 पोकलेन लावली, रात्री ते ब्लॅस्टिंग उडवले दादा इथे यांनी.
तुम्हाला माहिती आहे, मी दर आठवड्याला इथं असतो. तुम्ही आता बरोबर येऊ नका, काही असेल तर प्रांत तुम्हाला फोनवर सांगतील. आता तिथं ते जे काही बंद केलं 1-2 ठिकाणी, ती सगळी घाण चिखल थोडासा झाला ते काढून घ्या, म्हणजे तो रस्ता क्लिअर होईल. तिथं काही हे नाही. काही काहींनी असा कचरा काढून ते पोती बाहेर ठेवलेली ती सगळी कलेक्ट करा. आणि तुम्ही त्या रस्त्याच्या इथं मी एका ठिकाणी बघितलं असं छोटा खड्डा पडलाय, तर आत्ता तो खड्डा ते सिमेंट नाही, मी आता काटेवाडीला एका ठिकाणी पडला होता, पण वळतो माझ्या इकडे गोठ्याकडं, तर ते सिमेंटनी घालून असं भरलं तर ते राव चांगलं राहिलं. तर त्याच्यामुळे तिथं माती बिती काही टाकू नका, सिमेंटनी कॉन्क्रीटने ते भरून टाका. एवढं एवढंच आहे आता तोंडावर आहे, वळणाच्या ठिकाणीच आहे.
आज नाही तेवढे सोडले.
जे काही तुम्हाला योग्य असेल ते करा. आणि ह्याच्या संदर्भामध्ये आपल्याला इथं थोडंसं धोका किंवा हे असं काहीतरी हे लावावं लागेल ना. इकडे हे नुसते अशी दोरी बिरी नको.
नाही, त्या पट्ट्याला इथं पण तिथेच आपण
आणि सगळ्या इथल्या नागरिकांनी सहकार्य करा. कुणी बघायला आलं तर तिकडं नका जाऊ. आता पण इतकी गर्दी इथं केली, उगे काही तर हे झालं तर अडचण यायला नको. आणि मला स्ट्रक्चरल ऑडिट कधी करून देताय? कारण ते म्हणतात की खालच्या ह्याच्यात थोडंसं खचलंय. हा, तर ते हा ते नाही हो, स्ट्रक्चरल ऑडिट.
आपण कोणाला सांगितलं?
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
ही बिल्डिंग कुणी बांधली?
खेले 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 बोले सर.
ते कुठे? ते कुठे?
खेले इथं आहेत, गेले सर वारले.
खेलेंच्याकडे बघा ना, ड्रॉइंग आहेत का जुने? हा? सोसायटी आहे का काय? पण सोसायटीकडे बघा.